इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी जाहीर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवरील हरकती आणि सूचनांनंतर दोन प्रभागाच्या सीमारेषेत बदल करून अंतिम प्रभाग रचनेवर शिक्कामोर्तब करण्यात आलं. आता प्रभाग रचना निश्चित झाल्यामुळं राजकीय घडामोडींना वेग येणार आहे.
इचलकरंजी महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीसाठी सोळा प्रभागांची प्रारूप रचना जाहीर झाली आहे. त्यावर दाखल झालेल्या बावीस हरकती आणि सूचनांवर सुनावणी झाल्यानंतर प्रभाग रचनेत कोणते बदल होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर आज महापालिकेनं प्रभाग रचनेचा अंतिम नकाशा प्रसिद्ध केलाय. प्रभाग क्रमांक सहा मधील काही भाग आता प्रभाग क्रमांक सात मध्ये समाविष्ट झालाय. परिणामी प्रभाग क्रमांक सात मधील अनुसूचित जातीची लोकसंख्या एक हजार चारशे सात न वाढली आहे, तर तेवढीच अनुसूचित जातीची लोकसंख्या प्रभाग सहा मधून कमी झाली आहे. या दोन प्रभागाच्या सीमारेषेत बदल करून इचलकरंजीतील प्रभाग रचनेवर अंतिम शिक्कामोर्तब करण्यात आलंय. त्यामुळे आता इच्छुकांनी जोडण्या लावायला सुरुवात केली असून दिवाळीनंतरच राजकीय हालचालींना वेग येईल अशी शक्यता आहे.